वनवासा कुंकू कपाळ, कुंकू कपाळ भरुनी, कुंकू कपाळ. राम न्याळी तो दुरुनी आली नेतर, आली नेतर भरुनी आली नेतर. सीता चालली वनवासा आडवी, आडवी गेली गाय आडवी. सीताला वनवासा कपटी रावणा, कपटी रावणाच्या पायी कपटी रावणा. सीता चालली वनवासा आडवा, आडवा गेला होला आडवा. वनवास आला रामाचे, रामाचे सीता तुला रामाचे. राम चाले वाट
लक्ष्मण,
लक्ष्मण झाडी
काट लक्ष्मण. अवघ्या सृष्टीमध्ये असं बंधुना,
असं बंधू नाही कुठ,
असं बंधुना.
असं राम म्हणू राम,
राम संगतीला,
राम संगतीला चांगला, राम संगतीला. माझ्या हृदयात याने बांधिला, याने बांधिला बंगला, याने बांधिला. असं राम तुझं नाव आज नाही म्या, आज नाही म्या घेतील, आज नाही म्या. एवढ्या वनामधी
कोण्या धंद्याला, कोण्या धंद्याला गुंतील, कोण्या धंद्याला. एवढ्या वनामधी काय दिस,
काय दिस लाल लाल, काय दिस. सीता ग बाळा तीन दिल लुगड्या, दिल लुगड्याच पाल, दिल लुगड्या. एवढ्या वनामधी कोण रडात, कोण रडात ऐका, कोण रडात. सीताला समजावाया भोळ्या भाबड्या, भोळ्या भाबड्या बाई का भोळ्या भाबड्या. एवढ्या वनामधी कोण करी, कोण करी जू जू कोण करी. सीता बाई बोल लव अंकुशा, लव अंकुशा निज निज लव अंकुशा.
असा कपटी रावण याची कपटी, याची कपटी भावना याची कपटी. घेतो गोसाव्याचं रूप जातो सीताला, जातो सीताला पाहुना जातो सीताला. रावण ग बोल भिक्षा वाढना, भिक्षा वाढ सीतामाई भिक्षा वाढना. काळ्या रेषेच्या पलीकड यायाला, यायाला आज्ञा नाही यायाला. असं राम कुंडावरी कोण्या वाईला, कोण्या वाहिला गुलाल कोण्या वाईला. असं आंघोळी लाल पंचवटीच, पंचवटीच दलाल पंचवटीच. असं रामकुंडावरी कोण्या वाहिली, कोण्या वाहिली सुपारी कोण्या वाहिली. असं आंघोळी लाल पंचवटीच, पंचवटीच व्यापारी पंचवटीच. असं रामकुंडावरी
ओल्या धोतरा, ओल्या धोतराचा पिळा ओल्या धोतरा आंघोळीला आला लवू अंकुसा, लवू अंकुशाचा मेळा लवू अंकुसा.
असं रामकुंडावरी कोण्या वाहिला, कोण्या वाहिला गुलाल कोण्या वाहिला. असं जात्या इसवरा तुला ओढून, तुला ओढून पाहिलं तुला ओढून. आई ग माऊलीच दूध तुझ्या, तुझ्या कारणी लागेल तुझ्या कारणी. असं सरील दळण माझं उरीला, माझं उरीला आठवा माझा उरीला. सोन्याची पाच फुल भीमाशंकरी, भीमाशंकरी पाठवा भीमाशंकरी. असं सरीला दळण माझं उरील, माझं उरील पाच गहू माझं उरील. देवाने दिलं भाऊ आम्ही बहिणी, आम्ही बहिणी.